प्राथमिक आरोग्य केंद्र मोडनिंब यांच्यातर्फे सर्व आरोग्य कर्मचारी आणि सर्व पी एच सीतील सर्व स्टाफ या सर्वांनी हे अ, सीना नदीच्या काठी जी गावं आहेत आणि त्या गावांवरती जे पुराचं संकट ओढवलं आहे त्या संकटाला थोडंसं आपल्याकडून मदत किंवा हातभार म्हणून प्राथमिक आरोग्य केंद्र मोडनिंब यांच्याकडून पूरग्रस्तवासियांना ब्लँकेट, वेगवेगळे साड्या, अ, इतर कपडे, टी शर्ट, तसेच औषधं, कोरडा शिधा, तांदूळ, पाणी या सर्व गोष्टींचा त्यांना मदत म्हणून आम्ही आज या ठिकाणाहून मुंगशी येथे जाऊन तिथल्या पूरग्रस्तवासियांशी त्यांना मदतीचा हातभार देण्यासाठी आम्ही एक छोटासा प्रयत्न करीत आहोत. तरी इतरांना आणखी कुणाला काय मदत करायची असेल तर सर्वांनी पूरग्रस्तवासियांना, संकटग्रस्त अ, आपल्याच बांधवांना सर्वांनी सहकार्य करावं एवढी विनंती करतो.
परितेवाडी गावातून अ, आपल्याच तालुक्यातील madha तालुक्यातील मुंगशी या ठिकाणी पूरग्रस्त भागातील अ, नागरिकांना एक छोटीशी सहकार्याची भावना म्हणून आमच्या गावाच्या वतीनं एक साधारण पंचावन्न किट आम्ही त्यांना पोच करण्याचा प्रयत्न करतोय. त्या किटामध्ये एका किटामध्ये अ, दहा किलो ज्वारीचं पीठ, तीन किलो गव्हाचं पीठ, अर्धा किलो अ, गोड तेल म्हणजे खायचं तेल, त्यानंतर एक किलो मिठाचा पुडा, त्यानंतर अ, दोन किलो तांदूळ, दोन किलो साखर, चहा पुडा, त्याच्यानंतर अ, दोन साड्या, अ, अशा पद्धतीचं अशा पद्धतीचं किट आम्ही तयार केलंय. त्याचबरोबर अ, लहान मुलांचे ड्रेस असतील, अ, मोठ्या मुलींचे ड्रेस असतील किंवा बनियन, अंडरवेअर असे होजियरी आणि सोबतच अ, पाणी बॉटलचे एक पंचवीस बॉक्स साधारणपणे आम्ही या ठिकाणी घेऊन चाललेलो आहोत.